सर, वाळवी सिनेमा प्रचंड आवडला होता प्रेक्षकांना. जो आता सगळ्यांना उत्सुकता आहे ती वाळवीच्या पार्ट 2ची, आणि तो सिनेमा कधी येणार, त्याचं काम सुरू झालंय का, आणि त्यात यातले कोणी कलाकार आम्हाला पाहायला मिळतील का?
ऑडिशन झाली आहे ती त्यासाठीच का?
झुंबर आणि वाळवी हे आवडले.
चला पुढचा प्रश्न.
आम्ही हे 1 मेला जाहीर करणार आहोत की nach ga ghuma actually वाळवीचा पार्ट 2 आहे.
सुचल्या सुचल्या मी तुम्हाला कळवीन.
चांगलं आहे. सारंग म्हणतोय की सिनेमा संपल्यावर आम्ही वाळवी टूचा ट्रेलर
हो.
अरे.
आता वाळवी टूची अडचण अशी झाली आहे की वाळवीच्या शेवटी सगळ्यांना मारून टाकलेलं असल्यामुळे आता वाळवी 2 मध्ये फक्त कदाचित वाळवीच असेल असं वाटतंय आणि ती नॅशनल जिओग्राफिकची डॉक्युमेंटरी होऊन जाईल. त्यामुळे.